Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. न्याय नाही मिळाला, मृत्यू मिळाला. न्यायासाठी आत्मदहन केलेल्या वनमजुराचा अखेर मृत्यू, आरोपीस अटक व्हावी म्हणून नातेवाईकांचं ठिय्या आंदोलन. वरिष्ठ त्रास देत असल्याचं कारण सांगून ताहराबाद वनपरिक्षेत्राचे वनमजूर राजेंद्र काळू साळुंखे यांनी येथील कार्यालयासमोरच अंगावर रॉकेल ओतून स्वतःला पेटवून घेतलं होतं. यात राजेंद्र साळुंखे हे मोठ्या प्रमाणावर भाजले गेल्यानं त्यांच्यावर नाशिक इथं उपचार सुरू असताना मृत्यूशी झुंज देत न्यायासाठी लढा लढता लढता त्यांनी प्राण सोडला. राजेंद्र साळुंखे यांच्या काही मागण्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होत्या. अनेक वेळा निवेदन, विनंत्या, उपोषण करून देखील या मागण्या मान्य होत नव्हत्या. मानसिक, आर्थिक त्रास सहन करावा लागत होता. तसेच या विभागात वनपाल म्हणून असलेल्या सागर पाटील यांच्यावर त्यांचा मुख्य रोष व आरोप होता. त्यांच्या मानसिक त्रासामुळेच त्यांनी आत्मदहन केलं. आपल्या मागण्यांच्या संदर्भात दिवंगत राजेश साळुंखे यांनी एक वर्षापूर्वी देखील उपोषण केलं होतं. त्यावेळी वरिष्ठांनी मध्यस्थी करून उपोषण सोडलं. मात्र अद्याप त्यावर काहीही ठोस उपाय नसल्यानं दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देऊन आपण दिनांक सव्वीस जानेवारी रोजी कार्यालयासमोर आत्मदहन करू असा इशारा दिला होता. त्यानुसार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी साळुंखे यांनी अंगावर रॉकेल ओतून स्वतःला पेटवून घेतलं. वनमजूर राजेंद्र साळुंखे यांच्या आत्मदहनास जबाबदार असलेल्यांवरती गुन्हे दाखल करून कारवाई करावी या मागणीसाठी दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी जायखेडा पोलीस स्टेशनवर राजपूत करणी सेना व राजपूत समाजाच्या वतीनं प्रचंड मोर्चा नेऊन निवेदन देण्यात आले होते. मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठणार नाही अशी भूमिका समाज बांधवांनी घेतली होती. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी आठ दिवसात चौकशी अहवाल सादर करून त्यावर ठोस निर्णय घेण्यात येईल असं सांगितलं होतं. नाशिक येथील रुग्णालयात वनमजूर साळुंखे यांचा मृत्यूपूर्व जबाब घेतला असता त्यात सागर पाटील वनपाल यांच्या जाचाला आणि त्रासाला कंटाळून मी आत्मदहन केलं असल्याचं त्यांनी पोलीस जबाबात म्हटलंय. त्यानुसार वनपाल सागर पाटील यांच्यावर कायदा कलम एकशे आठ, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आपण मयत राजेंद्र साळुंखे यांचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका आता त्यांच्या नातेवाईकांनी घेतली असून यासाठी जायखेडा पोलीस स्टेशनच्या आवारात ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलंय.
स्टेशनला निवेदन भेटलेलं आहे, त्याच्यावरती पोलीस अंमलदाराची सही आहे. बावीस तारीख बावीस डिसेंबरला इथं त्यांनी रिसीव्ह केले. वन विभागाने एकवीस तारखेला रिसीव्ह केलंय. एक महिना पाच दिवस आधी जर सांगून तुम्हाला साध्या आत्महत्या थांबवता येत नाही, तुम्ही काय काय आरोपी पकडणार आहेत साहेब तुम्ही? अ म्हणजे एक महिना पाच दिवस आधी सांगून नामपूरला माणूस कुठं राहतो तुम्हाला माहिती? अ त्याला फक्त तुम्हाला अडवायचंय. तुम्हाला जर ते जमत नाहीये तर तुम्ही आरोपी काय पकडणार? शिरसाट साहेब बोला, तुम्ही बोला, मोबाईल नका पाहू साहेब दोन मिनिटं. नाही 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 ते दाखवू नका, मला काहीच पाहिजे नाही साहेब. सोपं उत्तर आहे. बसवले असते ही टाइम आली असती का साहेब? आज तुम्ही इथं पन्नास पोलीस बोलवले, नेमना नेमून काय फायदा आहे साहेब घटनेच्या?
ऐका ऐका.
होऊ शकले असते का नाही याचं मी उत्तर देतोय. जे अ, आपले राजेंद्र साळुंके आहेत यांच्यासोबत यांच्यासोबत माझ्या गोपनीय अंमलदाराचं पंचवीस तारखेचे बोलणं दहा वाजून पंधरा मिनिटांनी तीन मिनिटं.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.